तर सीना नदी फुगून रुंद झाली आहे. सीना नदीत सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे तिचं पात्र तीन किलोमीटर रुंद झालेलं आहे. जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकाने मोहोळ तालुक्यातील परिस्थिती दाखवली आहे, चित्रित करून तिथली काही दृश्य पाठवली आहेत. मोहोळ तालुक्यातील एकुरके गावामध्ये सीना नदीतील महापुरामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेकडो लोक बेघर झालेत. सीना, कोळेगाव, खासापुरी आणि चांदणी या सीना नदीवरील लघु मध्यम प्रकल्पातून अचानक सुमारे दोन लाख क्युसेक इतका विसर्ग सोडल्यामुळे सीना नदीचा पात्र विस्तार झालाय.
एकुरके गावातील गायरान वस्तीजवळचा सचिन कोल्हाळ साहेब यांच्या घरावरून त्यांचा शेताचा आणि घराच्या आसपासच्या परिसराचा काढलेला हा व्हिडिओ आहे. संपूर्ण एकुरके गावामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि अजून देखील पाणी पातळीत वाढ होत आहे. सकाळी सहा वाजता ही द्राक्षाची बाग दिसत होती अर्धी, परंतु आता पूर्ण बाग पुराच्या पाना पाण्याखाली गेलेली आहे. समोर जे दिसत आहे ते नागनाथ कोल्हाळ यांचं घर आणि द्राक्षाची बाग पूर्ण पाण्यात गेलेली आहे. समोरच्या शेतामध्ये ऊसाचं पीक होतं, ते पूर्ण ऊसाचं पीक देखील पाण्यात गेलेलं आहे आणि जिकडे जाईल नजर जाईल त्या ठिकाणी आपल्याला पाणी दिसत आहे. महाभयंकर असा हा पूर आलेला आहे. या पुराच्या पाण्यात अजून देखील वाढ होत आहे, त्यामुळं लोक भयभीत झालेले आहेत.
मोहोळ तालुक्यातील एकुरके गावामध्ये सीना नदीतील महापुरामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेकडो लोक बेघर झालेत. सीना, कोळेगाव, खासापुरी आणि चांदणी या सीना नदीवरील लघु मध्यम प्रकल्पातून अचानक सुमारे दोन लाख क्युसेक इतका विसर्ग सोडल्यामुळे सीना नदीचा पात्र विस्तार झालाय.
उभा आहोत एकुरके ग्रामपंचायत कार्यालय, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर शेजारी. आणि आपण बघू शकता की ही सीना नदीला आलेल्या महाभयंकर पुराची दृश्य आहेत. यामध्ये शेतीचं अतोनात नुकसान झालेले आहेत आणि नदीचा जो फ्लो आहे इथून एक किलोमीटर पर्यंत लांब नदी आहे, त्याचा फ्लो पलीकडे दीड किलोमीटर आणि इकडल्या साईडला दीड किलोमीटर असा तीन किलोमीटर नदीचा फ्लो झाला आहे, ज्यामध्ये शेतीचं एक अतोनात नुकसान झाले आहे. गावातील घरं जवळपास चाळीस टक्के गावातील घरं पाण्याखाली गेलेली आहेत. काही लोकांची जनावरे गेलेले गेलेले आहेत. आणि ही बघू शकता एकुरके गावातील जी रेस्क्यू टीम आहे त्यामध्ये निलेश कोळाल, प्रवीण पाटील, नागेश ढवण, दिनेश ढवण, आमच्या गावचे लाला वायरमॅन अमर ढवण, बालाजी ढवण, कल्याण साठे ही जी एकुरके गावची रेस्क्यू टीम आहे. यामध्ये आम्ही गावाचे पाणी करायला आलेलो होते की ज्या गावामध्ये कोणी राहिले आहे का ते पाण्यासाठी आलेले होते आणि त्यासाठी इथं आम्ही उभारलेलो आहेत.
ग्रामीण भागात लोकांच्या घरात दहा फुटापर्यंत पाणी शिरलंय. शेतीबरोबरच पशुधनही वाहून गेलंय.
माझं नाव कल्याण साठे पाटील. माझं घर पूर्णपणे एक दहा फूट खाली गेलेलं आहे. माझी जनावरं जवळजवळ दहा आहेत, त्यामधनं तीन जनावरे गेलेले आहेत. मी कसं केलंय कसं नाही, माझं मी कर्ज काढून त्या ग- सोन्यासारख्या गायी मी ही केलेल्या आहेत.
शासनाने सरसकट पंचनामे करून लोकांना भरघोस मदत द्यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.